अर्धे शैक्षणिक वर्ष संपत आले तरी पाठ्यपुस्तके नाहीत. पाठ्यपुस्तके लवकर मिळण्याची शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं मागणी. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके सप्टेंबर महिना उजाडला तरीही अजून आवश्यक ती पाठ्यपुस्तके मिळाली नाहीत. यामुळे पालक आणि शिक्षक यांच्यात वादाचे प्रसंग निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या मध्ये शाळेबद्दल गैरसमज निर्माण होऊन त्याचा परिणाम पटसंख्येवर होत आहे. अर्धे शैक्षणिक वर्ष संपत आल्यानं पाठ्यपुस्तके लवकर मिळावेत असे निवेदन शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं देण्यात आलंय.
समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके प्राथमिक शाळांना आवश्यक संख्येच्या 30%च मिळाली आहेत. याबाबत निवेदन देऊनही त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तरी सर्व खाजगी प्राथमिक शाळांनी आवश्यक तितकी सर्व पुस्तके त्वरित मिळावीत असे निवेदन इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त स्मृती पाटील यांना इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठ संघटनेच्या वतीनं देण्यात आले. यावेळी अध्यक्ष शेखर शहा यांनी पाठ्यपुस्तके मिळाली नसल्यानं येणाऱ्या अडचणी उपायुक्त स्मृती पाटील यांना सांगितल्या. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं. यावेळी प्रशासन अधिकारी इरफान पटेल उपस्थित होते. यावेळी व्यासपीठाचे पदाधिकारी अशोक हुबळे, इरफान अन्सारी, मुख्याध्यापक नंदकुमार गाडेकर, तसेच संजय परीट, अशोक निंबाळकर, बाळासाहेब कोळी, संजय देमान्ना, किरण दिवटे, प्रशांत गुरव, सचिन वारे, शीतल खानाज, सागर शेंडे, BS Patil, Pradeep Patil, Kiran Koli, Ananda Kamble, Samta Pardeshi, Chhaya Gawali, Santosh Karande, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.